आई, लय पोट चावून आले ग. जाऊ दे पटक्यान. ए, आई ग.
चला भाऊ, आता आहे ना पा- कांदे आता काढायला आले, जर का देऊन आलोय आता मस्त पैकी. चला आता बायकोला सांगतो ना, उद्यापासून बाय पाय बाय पाय म्हणून आणि कांदे काढून घेऊ. काय गं साधे, कुठे चालली?
हा, कुठं संडासला चालली?
संडासला?
हा, जाऊ का?
अगं पण मी काय होत आता इकडं आपल्या वावरात नको जाऊ.
अहो येड मका जाऊ द्या ना, लय पोट चावून आले.
हा तू माका जाय, सरपंचाच्या वावरात जाय.
त्या सरपंचाच्या मकात बसते ना.
हा तिकडे जाय, इकडे तिकडे लोक पाय जरा आडुशाला बस जरशी.
आपल्या मकात कशी काय जाईल मी?
नाही तेच म्हणतोय का आपल्याला वाशील.
मग म्हणजे आपल्या दु- लोकांचं कळत नाही का मला? मग हा बरोबर.
हा आणि तू त्या सरपंचाच्या तिथे जाय. हा आणि इकडे तिकडून माणसं पाय जरा, नाही तर असे बस मोकळ्यात पदगोल घालू कवर आहे पण.
आता आता मकात गेल्यावर काही माणसं दिसणार आहे का मला? काय बोला त्या तुम्ही बी. मग बरं जाऊ का?
हा मग तेच.
लय पोट चावून आले.
हा का मग जाईल लवकर.
बया रात्री एवढी एवढी शेंगदाणे चटणी खाली फक्त.
हा
आणि काय बाई सकाळपासून तिसरा टाइम आहे लागत.
काय झालं?
अहो रात्री ती एवढी एवढी शेंगदाणे चटणी खाली आणि बाई बाई सकाळपासून तिसरा टाइम आहे ना, हा सारखं चावून येतो पोट.
अगं याच्यामुळे ना तो तोंड आहे ना हातात नाही ग, खायच्या बाबतीत तरी नाही तो. हा नुसतं आलं का वडायचं नुसतं, मग नवऱ्याचा सुद्धा विचार करायचा नाही का काही नाही का धरा तुम्हाला घ्या शेंगदाणे चटणी.
आणि तुम्ही मग
हा नुसतं तोंडावर आर वडकी पोटावर स्वतःच्या.
अहो तुम्हाला दिली होती पण तुम्हाला तुम्हाला पचली, मला काही पचाना बाई.
मला का बरं काही नाही झालं? हा जायचे ढ म्हणतो अशी का ते?
आता हागायला जाते नाही तेच का?
हा?
गा बसा, एक तर मला आवरा नाही ग.
हा? यायला हिचं बरं आज जुलाबाव बसली लगेच. चला आता मी जातो घरी, येईल तर.
हम्म. चावून आलं ग. कोण नाही ना इकडं?
यायला आता पोस्ट ऑफिस बी बंद होऊन जाईल, दोन वाजले. <clears throat> Late झालं थोडंसं लिहायला. बरं चला, पॉकेट तर पॅक करून ठेवू आपण. टाइम कमी पडतो राव. असं मला तर असं वाटायला लागलंय ना, एखादा माणूस हाताखाली ठेवा. कारण ग्रामसेवक बी म्हणतो मला माझी ड्युटीच्या व्यतिरिक्त काम नाही करायचं. नाही आता बऱ्याचशा पोरांना नोकऱ्या नाही गावात. एखाद्याला आहे ना हजार दीड हजार रुपये हप्ता कबूल करतो आणि कामाला हाताखाली माणूस ठेवतो. आता मी कोणा कोणा कोणाला रजिस्टर करू?
राम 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 राम.
राम राम का हो? त्यातल्या त्यात हे असं येतं एखादा गावातला माणूस का रे भाऊ, बोल पटकन.
मी काय अगाई अगाई
काय झालं आई आई करायला?
मी काय म्हणतो,
हा
ते आपलं घरकुलाचं काय झालं?
अरे बाबा, आता ग्रामसभेत एकटा घरकुलाचा प्रश्न तुझा नाही ना. मी जे बी काही बोलतो ना ते ग्रामसभेत बोलतो आणि ग्रामसभेमध्ये मी यादी वाचून दाखवली होती. बऱ्याचशा लोकांनी आहे ना ग्रामसभेचे हे काढलेले व्हिडिओ, तू त्यांना विचार वाटलं असतं. आणि माझ्या ध्यानात आहे घरकुलाबद्दल आहे ना, घरकुल तुला मंजूर झालेले. आता
मग येत का नाही?
अरे मंजूर झालं येईल ना मग, माझ्यावर भरोसा आहे ना सरपंच आहे ना, त्यांनी भरोसा ठेव.
येत का नाही?
घरकुल मंजूर झालेले आहे.
हे काय चालू आहे?
अरे हे आता निवेदन द्यायचंय, पुढे बोल.
काही नाही, घरकुलाचंच काम होतं, बाकी काही नव्हतं विशेष.
नक्की नक्की काळजी करू नको, तू बिंदास तुझे तुझे कामं कर, घरकुल मंजूर होईल. हा
हा ना, ते जुनं सगळं घर पडायला झालं बुवा, एकदम असं
अरे हा ना बाबा, म्हणून म्हणूनच मंजूर झालं.
लय आता आमचे खूप हाल आहे हो सरपंच.
ज्यांचे हाल आहे जे,
घर पडलं ना माझं, मी तुमच्या घरी राहिले.
अरे कधी बी तुझ्यासाठी दरवाजे उघडे आहे ना आपले.
हा.
आमच्या घरामध्ये आम्ही नवरा बायकोच आहे ना फक्त.
परत परत म्हणायचं नाही का मग आज झालं आणि तो झालं.
मी म्हणण्याजोगा आहे का? तू कधी ये ना, पण अशी निगेटिव्ह बात नको करू. तुझं घर पाडायच्या अगोदर
बरं बरं ठीक आहे, चला मला टाइम झाला, बारावीचा पेपर आहे ना.
हं. ये शुभेच्छा तुला बारावीच्या पेपराच्या.
हां,
चांगला पेपर. हा इंग्लिशचा झाला का पेपर?
धन्यवाद धन्यवाद. हा हा इंग्लिशचा झाला, थोडा अवघड गेला.
या बा इंग्लिश आणि गणित आहे ना, याच्यावर कधी भर द्यायचा. हा ये मग.
हा काय, हम्म, चालेल. काही करता येईल का कॉप्या कॉप्या तिथं काही तुमच्या ओळखी बाळखी?
अरे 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 मी त्यातला, अरे बाबा असं, अरे कमीत कमी ना शिक्षण आणि आरोग्य ह्या दोन गोष्टीमध्ये तरी भ्रष्टाचार नाही पाहिजे रे.
तुम्ही तुम्ही आता एवढे मोठे आहे म्हणून म्हणलं बा असं.
अरे मोठे आहेत पण माझे विचार बी कसे आहे तुला माहित नाही का? अजिबात कॉपी करू नको. मी स्वतःच्या पोराच्या तांगड्या तोडल्या होत्या माहितीये का?
असं का?
हा अक्षरशः चोपून काढला होता.
नाही करणार मी, नाही करणार. चल येऊ का मग?
हा करायचे नाही, त्याच्यामुळे तो काय झाला, इंजिनियर झाला माझा पोरगा.
येऊ नाही, येतो मग, येतो मग सरपंच.
म्हणजे कॉपी. हा ये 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 कॉपी बिपी करू नको रे भाऊ, बरं का?
नाही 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 करणार.
ठीक आहे.
हड, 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 ए बाबू, ऐ गं, सासू, I, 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 I गं, ए बाबू, आई, कुत्रं चावलं गं. बाई, कोणाचं होतं गं मेलं. ए देवा, कशी गेले ग मका संडासला दोन तीन वखत गेले तवा नाही मेलं चावलं. ए बाबू, लोसका तोडून घेतला ग बाई. आई देवा, लय आगू राहिली पायाची. आई बाबो, काय करू आता? मेल्याने कुठं पार मांडीला मग लोचका तोडला ग बाई. ए देवा, त्याला बरं मी सापडले चावायला. बाई, आई आई ग, चालता येईना ग बाई. हा.
आई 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 ग.
शांती, ए शांती, अरे काय झालंय?
ते बाबू, अहो काय सांगू तुम्हाला, या बाई अवघड ठिकाणी मांडीलाच कुत्रे अहो पडले नाही हो, अहो कुत्र्याने लोचका तोडला.
हा? पडली का? मग कुत- कुत्र्याला मग मकात गेले हो?
हा ना. अहो मका तर अशी बसले, अशी बसले संडासला, तुम्हाला सांगते अशी बसले आणि संडास झाली आणि इकडं लोचका तोडून घेतला कुत्र्यानी मांडीचा.
हा? हा. बर, मग तुला कुत्र्या दिसलं होतं का बसताना?
अहो ते काळं कुत्रं होतं, मला मकात कसं दिसणार?
मग आता ते पळायला लागतो.
पळालं मग मी अशी गागून उठले, लगेच गेलं ते पळून.
अगं मग मला टप्प्याने आवाज द्यायचा शांती.
म्हणजे आता आवाज कसा द्यायचा? इकडं माझी जीव चाललाय, इकडं रक्ताची धार लागली, कुत्र्यानी चावलंय, तुमचं काय आवाज कशी?
पण कोणाचं कुत्रा आहे तुला माहिती आहे का?
आता मला काय माहित का त्याच्यावर काय नाव लिहिलं होतं का?
पण तुझ्या सरपंचाच्या वा मकात गेलती ना,
सरपंचाच्या मकात गेले होते, ते काळं कुत्रं होतं, ते मला वाटतं सरपंचाच असेल, काय माहिती आता तुम्ही पाहिले ना?
त्याचाच आहे ना? बरं मग आता हे करू, आता आपण असं तू ये दगड सहज चालायची, दगड टाकू नको, त्याच्या घरी जाऊ आपण.
हा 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 नाही नाही घरी तर जाणारच आहे आता.
हा हा,
एवढं अहो एवढी मोठी जखम झाली त्या सरपंचाला लाज नाही वाटत का इकडे तिकडे कुत्रे सोडून ठेवतो?
लचका तोडला का डायरेक्ट असा? किती दात लागले?
आणि मग अहो आता तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेल बरं.
बरं चल तिला, बरं घरी गेला दाखव मला.
आता अशा ठिकाणी चावलं का ते दाखवतं सुद्धा येऊ नाही राहिलं बाई.
म्हणजे एवढं आवड का ते?
अहो मांडीला चावले असं लचका तोडून घेतलं.
पण मला दाखवशील ना?
अहो तुम्हाला दाखवील अहो ना, अहो तुम्हाला दाखवील ना संध्याकाळी.
हा हा, अरे ती आईला चाहते तू असे लाजू नको बरं का, दाखवायला लाजू नको. जर झालं ना ते पिसळ कुत्र, तर मी जर जो आपण दोघं जर झोपलं ना तर तू मला पिसळून मला लावशील.
तुमचं काय आता इडं मा जीवाचं पडलं, तुमचं काय झोपायचं पडलं? हा म्हणजे इडं मा मरणाचा प्रश्न आहे, तुमचं लगेच झोपायचं निघलं.
हे, आता काय करावं आता? बरं चल सरपंच जाऊ, चल.
आणि ते कुत्रं आहे ना, मला वाटतं सरपंचाच असेल ते.
बरं चल चल त्याच्याकडे जाऊ.
चला बरं त्याच्याकडं.
त्याच्या हा आहे तुम्ही घरी काय आई आई घरी बसेल चल.
अहो
आता काय होते, थोडी कळ काढ.
अहो लय दुसरं.
त्याचं काय म्हणलं मला पाहू द्यायला. चल चल तू सरपंच आहे काय येत राहते सारखा.
नमस्कार या. अरे बाबा आता जावा त्याच्या वंश आहे तेव्हा कळेल.
ते ठेव साईडला ठेव, फेक तिकडे ते पहिले फेक.
अरे फेक मग.
अरे बा फेक म्हणलं तुला एकदा जा.
अरे झालं का? शांता शांता लय तापू राहिले मिस्टर तुमचे.
हा?
काय
अहो तापायसारखं झालं ना का?
अरे भाऊ आता तुला सांगितलं तू बसशील काय झाली?
काय झालं काय? ते हातात काय डबड असेल ते फेक ना बाजूला मग.
संडासचा डबड्या तिचं, संडासला गेली ती संडासला बसायला वेळ नाही बाक.
बसा बसा मॅडम बसा.
तू उठ, अरे उठ, उठतो का तू?
अरे बाबा मॅडम झालं काय? बोलू नको तू.
अहो त्याला नीट सांगा, नीट सांगा समजून काय होतं.
ये बा ऐ
नाही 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 मला मला समजून सांगायला सुद्धा आता कॅपॅसिटी नाही. तुम्ही बसा,
तू शांत बस रे बाळा, ऐक रे, तिला का आला बशी तू?
तुम्ही
ए अगं तू उभीच राही ना, सारं सारं गळल खाली,
अहो काय उ- उभे हा
बसा.
वाया जाईल.
अहो का तुमच्या मकात संडासला गेले होते, तिकडे तुमच्या कुत्र्यानी लोचका तोडला मा मांडीचा.
मॅडम कोणाचा कोणाचा?
मा बायकोचा
अच्छा अच्छा असं सांगा ना राव बाबूराव. मग तुम्ही ते अरे त्या कुत्र्याने
मग ते काय उडायला पाळले का तू? हा
कुत्र्याने लोचका तोडला आणि तू तर कुत्र्याच्या पोटच्या सारखा बोलू राहिला.
यायचा नालायक झाला ते. नीट बोला तुला सांगतोय का रट्ट्यात नीट तरी. हा.
तो अपेक्षा कुत्र बरं बोलत.
हा? म्हणजे बाय बायको आजारी
हो मॅडम तुम्ही बसा तिथं.
हा
बाबूराव अरे जरा हळू बोलायचं, बसा खुर्ची बसा.
अरे काय बाय चालेल मला वेळ नाही भाऊ, मा बायकोचं वाढव झाले तुला काय? हा?
अरे जबाय तुझी बायकोपेक्षा माझं बी सगळ्या ग्रामस्थांवर सगळ्या माता भगिनींवर खूप प्रेम आहे. गावातील कोणत्याच महिलेला त्रास झाला नाही पाहिजे. आणि माझं कुत्रं चावलं माझं होतं एका शोरूम.
तो काळा कुत्रा आहे, काळा कुत्रा.
का मॅडम काळं होतं का?
तुम्ही मला सांगा, काळे कुत्र कोणाचं आहे गावामध्ये? तुम तुमचे दोन कुत्रे आहे ना काळे?
माझं काळं आहे. हा एक काळं आणि एक ढवळं आहे.
हा मग ते काळच होतं कुत्र.
हा मग मग बरं कुठे चावलं?
आता दाखवाय सारखं आहे का?
अहो आता
नाही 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 अरे
म्हणजे तू आता ते विचारतो का आता की तुला इकडे दाखीत बसू का मी?
कुठं चावलं? अरे ऐकूनच घेत नाही राव.
हा?
अरे कुठं म्हणजे ठिकाण?
तो रानामध्ये गेलती ती मोकात मकामध्ये.
हा हा मग मी ते ते विचारितो मॅडम, रानात चावलं का?
अहो तुमच्या मकातच गेले होते मी संडासला, आता काय सांगू तुम्हाला.
बरोबर बरोबर. काय झालं त्या मक्कामध्ये ना एकाच्या घरामध्ये ना उंदरं मेले आणि त्यांनी उंदरं मेले ते रोडो फेकण्याऐवजी काय केलं, त्या मक्कामध्ये फेकलेले ते उंदरं, आणि ते उंदरं खाण्यासाठी कुत्रं गेलं सर, काळं कुत्रं.
हा आणि त्यांनी नेमकं
अहो मी सरपंच आहे, मी घरचा विचार नाही करीत, सगळ्या गावाचा विचार करीत असतो राव, काय सांगावा.
अरे रे रे रे.
आणि त्याच्यामुळेच काय झालं सर, ते कुत्रं म्हणजे मेलेले उंदरं त्या कुत्र्यानी खाल्ले सर, आणि तेच कुत्रं तुम्हाला त्या बा आता उशीर.
चावलं.
हा
अरे त्यावेळेस तुला म्हणलं मला संडास बाथरूम दे, त्यावेळेस जर दिला असतं तर माझ्या बायको काल तो मकामध्ये गेला संडासला.
हा हा बाबूराव त्याच्यासाठी काय,
हा काय तो कुत्रा झोपला असता मा बायकोला.
अरे नियम अटी आहे, तुला घराचा उतारच नाही, तुला घरच नाही गावात.
हा म्हणजे मी बेवारस
अहो मग आम्हाला घर नाही तर घर द्या ना, संडास नाही तर संडास द्या ना तुम्ही.
राईट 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 मॅडम तुम्ही
हा आमच्या अशी बाहेर जायची वेळ येते, आता एवढं कुतारडं चावलंय, हे कोणी भरून द्यायचं?
म्हणजे म्हणजे मग आम्हाला कुत्र्याने चावलं पाहिजे, आम्हाला जनावरांनी मारलं पाहिजे, वाघाने खाल्लं पाहिजे.
हा
बरं चहा घ्या.
हा?
ए
काय तो चहा तिकडे चुलीत घाल.
अहो चहा नका पाणी नका आम्हाला.
हा? आम्ही चहा प्यायला का मा बायकोचा वाटोळ झालं बाहेर.
सुंदराबाई, ए सुंदरा, चहा आण, आपलं पाणी आण अगोदर.
हो शिव्या नका देऊ ग, बसा.
नाही नाही मा डोकं सरकलं जाते.
स सरपंच येते काय
काय नाही मा डोकं सरकलाय. अरे बाय वारी केली बायको बाई
मला ना काका काहीच नका, मला नुसतं कस तरी हो राहिलं ते कुत्रं चावल्यामुळे ना
ती कोणाच्या घरचं खात नाही ती.
अरे माझा घसा बसायची वेळ आली.
मला.
हा तू तुम्ही प्या.
हो काय निर्णय लावायचे, ते कुत्रं पिसाळेल होतं का विचारा ना.
त्याला सांगा त्याला पिसाळायचं ना.
अहो माझ्या आयुष्याची वाट लागली गेली ना.
बाय माय बायको जर पिसाळलं मी काय करायचं
एक मात्र खरं, एका जणांनी ना तो शिल्प्या नाही का तिने ना पिंजरा पकडला.
अहो ते जाऊ दे पिंजऱ्याचं द्या सोडून, पण मा पिसाळेल होतं का सांगा कुत्रं आधी.
तेच सांगू राहिलो ना, त्या पिसळ्या त्या चांगल्या कुत्र्यांनी ते उंदरं खाल्ले आणि नक्कीच ते पिसळलेलं असेल.
भया आता काय करायचं?
मग आता म्हणजे मा बायकोला आता उंदराचा आजार तयार होणार, कुत्र पिसाळला त्याचा आजार तयार होणार.
जा सिव्हिल हॉस्पिटलला जा नाशिक.
पण मी नाही काय एक मला रिपेअर करून दे माय बायको.
हो आम्हाला भरपाई द्या सरपंच, तुम्ही असले म्हणून काय झालं?
हा
हा जा
जा जा.
मग तुम्ही काय कुत्रे सोडायचे काय आमच्यावर?
जा काय हा उद्या माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं तर तुमचं काय घ्यायचं?
मराव तिकडं जा तुम्ही.
काय
हो काय हे कसे बोलून राहिले सरपंच असं?
आता एक करू आपण, याच्या पोलीस कंप्लेंट करू.
हा नाही नाही, आता आम्ही
छप छप
हा
पोलीस स्टेशनला जातो ना.
जा जा जा
हा कुत्रे पाळले येडे तुम्ही,
हा?
जा जा.
तुम्हाला राखण नाही बसतायत का त्यांना?
गाडी बोलू का तुम्हाला जायला?
दुसऱ्याच्या बायांना चावायला सोडलं
पोलिसांची
बरं मी
का?
गाडी बोलू का?
काय सरपंच, हे बाय मा बायकोच्या दवा पाणी खर्च करा, भरपाई द्या मला. हा
शांताबाई यांच्या संग बोलण्यात त्यांना मला इंटरेस्ट नाहीये. मी एक माणूस या नात्याने, गावचा सरपंच या नात्याने, प्रामाणिक माणूस या नात्याने काय सांगतो, फार तर तुम्हाला ते कुत्रं चावेल आहे ना, तर माझ्या माहितीप्रमाणे एक वैद्य आहे, म्हणजे कुत्र्याचं औषध देतो तो कुत्रं चावलो आणि त्याचा नक्की तुम्हाला गुण येईल.
हा हा
कुत्रं पिसळलेलं असू नाही तर चांगलं असू तरी त्या बाबतचं औषध खाल्लं का गुण येतो असतो. याच्यानंतर माझ्या भरोसा असेल तर त्या बाबाला मी लगेच फोन करतो. करू का?
नाही नाही, करा ना करा ना सरपंच
हा बसा खाली बसा.
आणि ते इंजेक्शन इंजेक्शन घ्यावं लागत ते
आपल्याला.
आणि तो बी खर्च मी करतो ना.
कवा
अगोदर औषध खायचं, नंतर मग तीन दिवस इंजेक्शन तुमच्या बेंबीमध्ये इंजेक्शन द्यावं लागेल बेंबीत.
हा बेबी ए कळ काढशील का तू?
काढील काढील,
बाया मी तर अजून गेलच नाही
तिने अजून एकदा गेल नाही.
तुम्ही खाली बसा, बसा खाली.
आई.
दंडावर नाही देते का दंडावर?
अहो बेंबीत,
यो बाबू मग चौदा घ्या ते.
अहो तीनच हो.
शांती
हो थांबा, आधी त्या बाबाचं औषध खाऊ द्या.
त्या बाबाला बोलवतो ना.
बोलो.
हा त्याचा नंबर फार तर तुम्ही बी नंतर मागून घ्या माझ्याकडून.
हा
हॅलो बाबा, अहो एक जरा सिरियस केस आहे.
बोला. काय हो?
अहो माझंच कुत्र माझ्याच गावातल्या त्या शांताला चावलं मक्कामध्ये.
आणि मग
अहो ते नवरा बायको माझ्या तुटून पडले ना माझ्याच घरामध्ये, हे भांडू राहिले खूप माझ्या संग, तर तुम्ही या बरं आणि तेवढं औषध देतात तिला.
म्हणजे भांडाय तुमच्या का आले?
अहो काय आता विचारू नका हो, माझी पार होती नव्हती ती शिल्लक होती थोडीशी मला इज्जत, तर ती सुद्धा घेऊन टाकली या नवरा बायकोनं.
हा
खूप आणले. आता मी शांत माणूस आहे, मला माहिती आहे ना, मी टोले खाऊन घेतले पण कोणावर वर हात करणार नाही. माझं तोंड सुरू झालं ना तर मी थांबत नाही. तुम्ही या लवकर आणि त्या बाईवर ट्रीटमेंट करा.
बर येतो येतो आलो.
या लगेच या. ओके
काय म्हणा सरपंच बाबा तो ल- घरी तुमच्या घरी
लगेच येतो ना. अहो सरपंचाचा फोन येतो का असा आंडू पांडूचा फोन आहे का त्याला?
तुमच्या घरी येणार आहे का?
आणि मग तुमच्या घरी म्हणजे इथं इलाज करणार आहे.
येणारच का?
आता एक काम करा, ते बाबा आले की त्यांना तिकडे बसू द्या आणि तुम्ही इकून बसा.
हा हा बरं बरं चालेल चालेल.
हा हा बसा तोपर्यंत इकडे वाटलं येईलच ते.
हो हो.
आता आहे ना, चला आता सरपंचाचा फोन आला होता, जाऊन पाहतो आता कोणच्या बाईला गावातल्या त्यांच्या कुत्र झोंबलंय, पाहतो बा जाऊन, जायचंच आहे तिथं. चला. अराना चालली मळसनार खंडेरायाची घेऊन भाकर, देवा माझे बाई झोपल्या पलंगाला, माळसारानी हाय त्यांच्या शेवेला, माळसा बोलती लाड लाड खंडेरायाची घेऊन बहाकर. चला आता सरपंचाच्या घरी जाऊन येतो.
बा- सरपंच अहो कधी येते बाबा?
अहो बाबूराव येईल.
अहो आम्हाला उशीर.
अहो सरपंचाचा फोन केल्यावर चांगले चांगले येते आपल्या दारी.
अहो मा बायको दुखू राहिले आवाज काय त्रास होतो तिला माहिती.
नाही नाही, थोडी कळ काढा. या बाय, आता होऊन नाही घटना घडली आणि त्याच्याबद्दल मी माफी मागतो बुवा. आता काय करणार, चूक कुत्र्याची आहे ना, माझी थोडीच आहे का?
अ सरपंच आलो.
नमस्कार, या बा, बसा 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 बाबा बसा.
कोण आहे ये का?
हे औषध देणारे बाबा आहे ना. नाही नाही बाबा खुर्चीवर बसा.
औ- औषध देतो.
या बाय, तुम्ही सरपंचाच्या घरी आले, तुमचा आदर तिथं करणं हे माझं काम आहे.
हा बर बर,
बाबूराव तुम्ही इकून बसा.
हा नाही राहते बाबा जवळ ऐका तो कसं करते ते.
नाही नाही इकून ऐका ना, इकून बसा ना राव. त्यांना त्यांना अजिबात डिस्टर्ब करू नका.
बसा बसा तुम्ही बसा.
हा हा
या बाय, डॉक्टरकडे गेलो आपण काय म्हणतो, आता ते सांगतील मॅडमला, आपण फक्त गंमत पाहायची.
हा हा.
बोला, हे बाबा आहे आणि गुणकारी बाबा आहे, भरोसा ठेवा पूर्ण त्यांच्यावर.
ये ये बाबा आहे. बर.
केव्हापासून करते हे?
त्याच्याशी काय,
हे बरेच दिवस झाले आमचे वडील वारल्या पण करतो आम्ही, औषध वगैरे देतो.
हा म्हणजे वडील वडील करीत होते का?
हो मग परंपरा चालली आमची.
हा बरोबर, वारसा चालवला तुम्ही.
बरं तुमचं काय
अहो मग आम्हाला आहे ना, हा कुत्र कुत्र्याने लॉचक्यास तोडून घातलं.
अहो यांनाच कुत्रं चावलं ना, त्या साईडला आहे ना, बघा ना.
म्हणजे तुम्हाला जमलं
हा.
हा
आणि कुत्रा कोणाचं होत?
यायचं यांच्या माकात गेली माई बायको बाथरूमला.
माझं कुत्र होत.
त्या मग त्यांचं कुत्र त्या बाईला जमलं आणि तुम्ही त्यांच्याच बांधा आले का?
हा राहणार राव, मी तुम्हाला फोन काय बोललो, लाखो टक्केची इज्जत घेतली हो माझी वाली.
आणि मग
अरे रे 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 रे, म्हणजे कुत्र जोमले जोमले तुम्ही त्यांना बांधा.
हा
हा ना राव.
अहो बाबूराव ते मुक प्राणी ते कुठे हिंडू शकत?
नाही ना वयाने पाळीव प्राणी त्यांचा, ते ना दिवसा मोकळा करते आणि संध्याकाळी बांधून ठेवते. सांगा.
अहो बाबा कुत्र यांचं होतं ना, पण काळ कुत्र.
पण मग तुम्ही संडासला त्यांच्याच मकात गेले ना,
अहो पण मग ते काय,
हा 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 हा
तुम्ही संडास संडासला यांच्या मकात गेले ना,
हा हा
अहो संडासला यांच्या मकात का नको जाऊ? यांनी संडास बांधून द्यावा ना, हे सरपंच आहे. हा आम्हाला घरकुल नाही, संडास नाही, मग आम्ही वावरातच जाणार ना आगायला.
मग आम्ही माय बायको याच्याच वावरात जाते.
मग बरोबर आहे हो.
हम्म.
सरपंच तुम्हाला तरी काही नॉलेज आहे का?
काय सांगा बरं.
अहो अख्ख्या गावाला तुम्ही बाथरूम बांधून दिली, मग शांताबाईचं बाबूरावच का बाथरूम तस ठेवलं
बरोबर. अहो बाबा, त्यांच्या नावाने अजून घरच नाहीये, हे लावारीश आहे.
नाही?
अहो काय बोलू राहिले?
मग आम्ही काय रस्त्यावर झोपतो का?
लावारीस म्हणजे काय?
हे मस्त घरात झोपायच्या चांगल्या, पण ते घर आहे ना अतिक्रमण मध्ये, काय सांगावं का न्या का बरं घराचा उतारा असला त्याला संडास बांधून द्यायचं मी, आणि बरं
हा मग नाही भेटणार तुम्हाला बाथरूम.
बरं बाबा,
मला भ्रष्टाचार आवडत नाही.
बरं बाबा जा द्या आता अतिक्रमण दाखवतो हे करतोय ना, याची मी वाटला येतो बरोबर.
हा बर
फक्त तुम्ही माझी बायको नीट करा बरं पहिलं.
बरोबर.
हा
वहीला आता ऐका शांताबाई,
हा काय
हा
ही गौरी हिचे खालून पेटवायची, असे इटान उठून पेटवायची.
हा खालून. हा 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 हा
पेटली का हिच्या बाजरीची भाकर थापून टाकायची आणि पूर्ण अशी राख करायची.
हम्म. बर.
काची?
काची राख?
बाजरीची, भाकरीची आणि या गौरीची राख केली का ती रा- राख खायची.
गौरीची. हा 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 हा.
खायची.
कोणला?
खायची तुम्ही.
म्हणजे मा बायकोला शेण खाऊ घालायचं का आता?
अहो शान नाही, मग तुम्ही असं म्हणते शान खाऊ घालत्या, बरोबर?
मग हा हा हा.
ती सगळे दोन्ही मिक्स जर केली त्याची राख होणार, ती या शांताबाईला खायला लावायची.
हा. हा. बर.
आणि खाल्यावर आताच दिसत तुम्हाला गुण, ती जखम कोरडी पडणार, अं, एकदम खपली धरणार.
हा. हा हा.
खरंय का नाही?
अहो पण मग ते शेण आहे ना हो, शेण खाल्यासारखं होतं ना.
अहो तुम्ही म्हणते शान खाऊ
असं असं करा ना बाबा, अगोदर सरपंचाला द्या ना शेण ते.
ये ना, सरपंचाला कुत्रच झोंबेल नाही.
हा. मग त्याला आणायला लावा, जमायला लावा.
हा, कसे बोलले? अहो ज्याचं पोट दुखल तो वावा मागितो ना बाबुराव. एवढी आकलीचा पत्ता आहे का तुम्हाला? तुमच्या बायकोला कुत्रं चावलं आणि तुम्ही कुशल म्हणताय अगोदर सरपंचाला द्या. तुम्हाला नीट व्हायचंय का शांता?
हो मग.
व्हायचंय ना? या बा गटका भरलो का ना, या बाबावर भरोसा ठेवू नका, माझ्यावर भरोसा ठेवा आणि या वैद्य.
म्हणजे मी तिचा नवरा बा, म्हणजे नवरा बरोबर तेव्हा तुम्ही.
हो बरं मी काय म्हणते, राखीचं काय एवढं, गौरीची राख आपण मिसरी लावताना लावितोच ना, मग मी खाते ना बाई, मा माझ्या
हा ये होईना बात.
हा.
जीवासाठी खायला
हा
अगं तू राख लावी पण ती थुकून जाते ना, थुकून जाते.
पाहिजे ना.
ये डायरेक्ट म्हणजे खा.
अ बाबूराव, थुकून कशी काय जाती? त्याचे कण आतमध्ये जातेच ना.
हा
यायला काय काय डोकं चालायला शांत आहे.
बरं जाऊ द्या बाबा, मी बरोबर सांगितलं ते करील, पण फरक पडेल ना?
अ, लगेच चारच दिसत तुम्हाला
हा
मा- मा- माझ्याकडे बोला.
गुण.
बर.
फरक नाही पडला ना तिच्या आईला सरपंच पदाचा राजीनामा देईल.
हा
इतका गुणकारी बाबा येतो माहितीये का?
हा हा हम्म
आणि तुम्ही एक काम करा, हे औषध खा आणि दुसरं एक औषध दवाखाना.
हा.
आता आहे ना तीनच इंजेक्शन भेटतात बरं का दवाखान्यात.
मी त्यांना तेच बोललो, बेबी मध्ये तीन इंजेक्शन घ्यावं लागेल ना.
हो, सरकारी दवाखान्यात.
मग नेमका आजार बरा का नाही होणार? इंजेक्शन होणार का गौरी होणार?
अहो शांता, दोन्ही ना बी बरं होईल ना, हे औषध बी आणि इंजेक्शन.
हा बरं मला एक सांगा सरपंच, बरं तुम्हाला कुत्र पिसाळ चावलं का असं चांगलं?
काय सांगत ना सर पिसाळ्याच्या ना उंदर खाली.
माझ्या कुत्र्याने ना त्या शिरपेनी काय केलं, उंद उंदर मारायचा पिंजरा असतो ना, त्या पिंजऱ्यामध्ये दहा बारा उंदर पकडले, ते मेले.
हा हा हा
बरं मेले, भडव्यांनी खड्डा करून पुरून द्यायचं ना, तर ते धरले आणि मकात फेकले.
हा
आणि चहा प्यायला आला माझ्या घरी. म्हणलो का कुठे गेलता माझ्या मक्कामध्ये? म्हणे उंदरं फेकले. म्हणलो माझ्या मक्कात उंदरं फेकले. आणि दुसऱ्या दिवशी ही घटना घडली. मग त्या माझ्या काळ्या कुत्र्यानी ते उंदरं खायला असावा.
अच्छा. हा
थोडीशी सिरियस केस आहे, जायला नको शांता मॅडम गाव.
बरं चालेल ये.
हा काय
नाही नाही,
काय म्हणले सरपंच?
काय म्हणतो जायला नको
अहो म्हणजे
काय बोल राहिले सरपंच?
म्हणजे मारायच्या बेताचे का बाई तू?
काय बोल राहिले इकडे माझ्या जीवाला लोकांचा प्रश्न.
हा ए नालाय का बोललो का तू?
हा
कसं बोलला तू?
थांबा थांबा, अहो गेला सरपंचाचा शब्द, बसा
जायला नको म्हणजे म्हणजे
हा
खाली बसा.
बाबा काय बोला ते बाबा?
ओ बाबा, तू काय बोलू राहिले? जायला नको म्हणते ना.
हा
सॉरी सॉरी बो
हा
बाबा हा दुसऱ्याच्या बायका घालवायला हो, काय सांगा त्या?
सॉरी बोलतो.
हो तुमच्या बायको अशी वेळ आली असती तर तुम्ही असे बोलले असते का?
हं? हं?
हा
हं?
सरपंच द्या, असं नका बोलू. बरं या बा, मला आहे ना पुन्हा दुसरी का जायचंय.
हो बाबा, तुमचे ना एक औषध करू, तुमचा काय खर्च झाला असेल तो या सरपंचाकडून घ्या.
या बाई यायच्या गोग्या बघा पाय पिटी तुमची.
बाबा बिंदास औषध करा. आता काय लागत तुम्हाला? पीठ बीठ भाकर लागते का?
नाही नाही,
नाही घरी जाऊ करायचं.
भाकर बोलू का घरातून?
अहो त्यांचे ते त्यांच्या हातानं थापणार आणि ती याच्यावर भाजणार.
हा हा, म्हणजे घरी गेलो हे करायचंय का?
हो त्यांच्या घरी
मला सांगा शांता, नीट समजलं ना बाबांनी काय सांगितलं ते?
आ ते आता आम्ही बाय, अरे आम्हाला आम्हाला दवाखान्याचे पैसे द्या,
नाही तर पुन्हा मला फोन करशाल आणि बाबांनी का
हा दवाखान्याच्या बरं ते बे
द्या पटकन.
जा.
बेबी
हो पाच हजार रुपये द्या पटकन, इंजेक्शन मार.
बेबी इंजेक्शन मारायची.
कोणत्या दवाखान्यात जाणार आहे?
अहो आम्ही कुठे जाऊ, तुम्ही द्या पटकन, तुम्ही खर्च तर द्या आमचा.
ऐका ऐका ऐका, खिशात पैसे नाहीये.
मग
डॉक्टरचं नाव सांगा, तिकडं गेलो फोन करा, मी फोन पे मारतो.
साडेसात हजार रुपये घ्या यांच्याकडून.
हा हा
साडेसात हजार द्या हो.
अडीच हजाराला एकच इंजेक्शन.
हा बरोबर बाबा बोलले,
हा काय
हम्म.
अडीच हजार एक आहे.
मग तुमचं औषध काय?
अहो हे औषध म्हणजे ते तर लय मेन आहे, कुत्र पिसाळेल झोंबेली.
हा हा.
चांगलं असतं तर याच्यावर टपक्यान झालं असतं.
मग आणि आणि शिवाय शिवाय त्या कुत्र्यानं उंदर खायला म्हणजे प्लेग रोग व्हायचा.
अहो पिसळ्याला आहे का नाही ये नाही
आणि मग
नाही उंदरं खाल्ले एवढं मात्र
शंभर माहिती बाबा ऐकूला.
बाया मा पोटात तर उंदर ओळखत नाही हो.
नक्की.
अगं प्लेग रोग होईल तुला, प्लेग रोग.
काही रोग होऊ शकतो.
हा लयच भयंकर उंदराचा रोग म्हणले हो.
प्लेग म्हणजे कोणता हो?
नका नका डोक्यामध्ये शांता, तुम्ही काही फुबालो.
हा आईला काय झालं हे?
अ बाबूराव घाबरून नका देऊ आधीच.
त्याला आकलीचा पत्ता आहे का? बायकोला धीर द्यायचा, आता पुन्हा भीती.
हो आज काय करू राहिले तुम्ही? हो मला काय होतं का?
त्याच्या आईचा नाला याच्या शिकेल.
हा
बाबूराव खाली बसा, खाली बसा. हो बाबूराव बसा खाली. अहो तुमची बायको ती कोणाची तरी बहीण आहे, कोणाची तरी आई आहे, तुम्ही असं नका रडू ना.
अरे नरसळ्या, पण बाबा ऐकला भलताच रोग झाला, बिया काय करायचं?
अहो आधी इंजेक्शन मारा ना, मग तुम्ही आधीच रडायला लागले तेव्हा मग यांनी तुम्ही आधीच धीर सोडले मग ते होईलच.
अहो जातो
हो बाबा फरक पडल नाही आणि पण
जा जा. अहो
अहो तुम्ही धरा या हातात.
मला काही होणार नाही ना?
हो एकदम
काहीच होणार नाही हो, झालं तर आता काय सांगा, मी सरपंच पदाचा राजीनामा देईल बोललो ना मगाशी.
तो आज जाळ कर तिकडे सरपंचा पादाचा जाळ.
तुम्ही मला बी आता येशाल तेवढं झाले हो
बर
बरं येऊ का?
तुमचं.
बर बाबा मी काय होतो, हिला काय वावडं चिवडं काय
मला आहे ना.
काहीच नका देऊ, फक्त तेलकट देऊ नका तिला.
वांग?
हा तेलकट तेलकट.
हा हा हा
हा का
हम्म.
ब- जा, मला बीडीचा फोन आला, बीडीचा फोन आला, जातो मी.
हा जा जा जा.
ठीक आहे.
बाबा वावडं चिवडं सांगा ना, तिथे तोंड हातात नाही बाबा ऐकू काय सांगा. लय चोचके खाती घरी ना, मी नसते हो.
हा का?
पापड मिरची करू खाई, गुलगुले काढू खाई, लय काय ती वांग खाती.
नाही नाही आठ दिवस आहे ना, ऐका
ते काल सांगू राहिले आता बाबाला जरासं.
थांब गे अवदाशे.
आठच दिवस काही खायला नका लावू, बिगर तेलाच खायचं.
बर बर बाबा वांग खाल्लं चालेल ना?
वांग लगेच नका खाऊ, पूर्ण जखम बदलेव का.
मग बर बर.
महिन्याच्या पुढं काय, महिन्याच्या पुढं तो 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 वांग तर तो इतका आवडीचा आहे ना, चार चार किलो वांगे आणायला लावायची मला बाबा.
हा हा ना हो.
अहो तू तुम्ही दहा किलो आणा, पण मग एवढं वांग नका खायला लावू.
तेच ना काय सांग, तेच पापड.
वावड आहे बा का वांग. पापड बिपड काय तुम्हाला टाकायचे पा.
हा तिला बोंबील सोडे ते खाऊ घालू का?
आता मी तुम्हाला बोंबील
सोडे, मच्छी, मटन.
आपण पाबा पुन्हा उद्भवलं मग
हा ना ए
बरं जाऊ दे, महिनाभर मी काहीच खात नाही. चला.
हा ना बेसन काय बेसन बेसन.
हो तेवढे डबा. हा हा
बरं मग मी जाऊ का, मला दुसऱ्या ठिकाणी जायचं.
तुम्ही त्याच्याकडून पैसे घेऊ टाका.
हा.
हा ते ते फोन करतो.
तुमचे किती पैसे झाले बाबा?
आता माझे येण्या जाण्याची पायपिटी, तुम्हाला औषध द्यायचे,
हा.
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 म्हणजे माझे सगळे पैसे ना दहा हजार रुपये झाले.
बरं ते सरपंचाकडून घ्या. हा.
हो नाही
हा तुम्ही नाही देणार
अ, नाही आमचा काय संबंध येतो, आम्ही सरपंच.
आमच्याकडे आमचा काय संबंध आहे त्याच्याकडून घेतलाय आम्ही मारतोय.
तुम्हाला फोन कोणी केला होता? सरपंचाने.
सरपंच
हा मग त्यांच्याकडून घ्या.
हा बरं मी काय आणखी वाढवा द्या ना त्याला, कुठं कमी केलंय?
पंधरा हजार घ्या, पंधरा हजार.
पंधरा एक हजार घ्या.
देईल का?
हा, देईल का म्हणजे त्याच्या मग
आणि मग तो का बापाची चौथं म्हणा गज खाली लोकांच्या संडाशी घर कुलं फार तोंड घालतो त्याच्यामध्ये.
हा बर
त्याला कुठं त्याची द्यायची खिशातले, नाहीतरी त्याला शा- शासनाचाच येतोय पैसा, मग फुकट.
हा मग
बर चालेल, चला.
होईल तुमच्या पाच हजाराचा फायदा. हा?
हा चालेल, जाऊ का?
मग आता हे औषध रात्री घेऊ का का दिवसात?
हो रातचं घ्यायचं.
हा, रात्री झोपायच्या ना.
हा या बा सवसान झाली का दिवस माळावला का याला शिव पालव काही चालत नाही.
हा. हा.
बर ग बसा हो बाबा, आम्ही बरोबर करतो घ्या.
ए काही नाही तस तुला नाही मग बाहेरचं का घरचं? घरचं चालेल ना, घरचं चालेल ना शिव पालव घरचा.
हा आला का घर? हा घर घरचं चालणार नाहीच हो.
मग आता ते देवा घरचं आहे ना हो.
अहो आहे पण तुम्हाला तसं काही नसेल तर पा करा.
बर बाबा आम्ही बरोबर करतो, जाऊ द्या. हा हा.
चला. हो तुमचं नवरा लय अगोदर दिसत.
हा जाऊ द्या आता, मी कसे दिवस काढते मामाला माहिती.
हा ना बरं जाऊ दे, तेवढं करा आणि व्यवस्थित पा.
हा हा.
तुम्ही आठ दिवसात नीट झाले.
या हो बाबा या हो तुम्ही या.
हो ये डबडं उचला बरं.
ए, शांत कोण आता दगड मी घेऊ का?
हा मग मी घेऊ का म्हणजे काय?
म्हणजे हा गाडी तू गेली आणि दगड मला यायला होती का आता?
हाकायला गेली म्हणजे तुमच्यामुळे झाले. तुम्हाला म्हणत होते त्या सरपंचानी संडास नाही दिले तर जाऊ द्या, स्वतःच्या खर्चानी संडास बांधा, पण नाही, बायकोला निम्या निम्या रात्रीची लोकांच्या मकात हागायला लावते. धरा हे घ्या चला. आणि आता मेले ना मी, मग चांगलं तुमचं मन समाधान समाधान होऊ द्या, दुसरी बायको करा तुम्ही.
नाही ग मी आता काय सांगू.
आई असं झालं का जाऊन झोपून गेल ग बाई.
आता चाल घरी चाल आणि झोपून घे, मी औषध करतो येतावर.